मुलांसोबत चर्चा करून वर्ग नियम कसे तयार करून घ्यावे हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. वर्गनियमांसोबतच तुम्हाला वर्गनियमांचे पालन केल्यास किंवा न केल्यास काय करावे म्हणजे वर्गनियमांचे परिणाम ठरवायचे आहेत. हे सुद्धा मुलांसोबत मिळून करायचे आहे. यामुळे सर्व मुलांना नियमितपणे स्वतःहून नियमांचे पालन करण्याची सवय लागेल, म्हणजेच मुलांमध्ये स्वव्यवस्थापन करण्याची क्षमता विकसित होईल. नियमांचे परिणाम म्हणजे अशा बाबी ज्या तुम्ही मुलांनी नियम पाळल्यास किंवा न पाळल्यास करायच्या आहेत. या बाबी म्हणजे शिक्षा नसून मुलांच्या वर्तनात सकारात्मक बदल व्हावा म्हणून उचललेली पावले आहेत. उदाहरणार्थ, जर एखादे मूल वर्ग स्वच्छ ठेवण्याचा नियम पाळत नसेल तर तुम्ही ठरवू शकता की वर्ग अस्वच्छ केल्याबद्दल तो मुलगा वर्गातील इतर सर्व मुलांची माफी मागेल. या परिणामांची तीव्रता तुम्ही वाढवू शकता. जसे की एखादा नियम पुन्हा पुन्हा पाळला जात नसेल तर परिणामांमध्ये वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, परिणामांची वाढती तीव्रता पुढीलप्रमाणे असू शकते. एखाद्या मुलाने पहिल्यांदा नियम मोडला असेल तर तुम्ही त्याला नियमांची आठवण करून द्यावी. दुसऱ्यांदाही नियम मोडला तर त्याला त्या दिवशीच्या खेळांमध्ये सहभागी होऊ देऊ नये. जर मूल पुन्हा नियम मोडत असेल तर त्याच्या पालकांशी बोलायला त्यांना शाळेत बोलवावे. ज्याप्रमाणे तुम्ही वर्गाचे नियम ठरवताना मुलांशी चर्चा करून ठरवलेत, त्याचप्रमाणे परिणाम सुद्धा चर्चा करून ठरवायचे आहेत. मुलांनी सुचवलेले पर्याय फळ्यावर लिहू शकता. त्यातील काही पर्याय अस्वीकार्यही असू शकतात. अशा प्रकारे तुम्ही मुलांसोबतची चर्चा सकारात्मक आणि सुधारणात्मकतेकडे वळवू शकता, ज्यातून मुलांना त्यांच्या चुका कळतील पण त्यांना कोणतीही हानी पोहोचणार नाही. नियम न पाळल्याच्या परिणामासोबतच नियम नियमितपणे पाळल्याचे सकारात्मक परिणामही ठरवावे. एक साधा परिणाम हा असू शकतो की तुम्ही चांगले वागणाऱ्या मुलाची वर्गातील सर्व मुलांसमोर प्रशंसा करता. संपूर्ण वर्गाने व्यवस्थित नियम पाळले तर तुम्ही सर्व मुलांसाठी सकारात्मक परिणामांचे आयोजन करू शकता. उदाहरणार्थ, सर्वांसाठी एक अध्यापनाची तासिका कमी करू शकता.
चांगल्या आणि अस्वीकार्य वर्तनासाठीचे परिणाम तयार करून तुम्ही मुलांमध्ये स्वयंशिस्त आणि स्वविकासाची क्षमता विकसित करू शकता.